बातमी मुंबई महानगरपालिकेच्या निर्णयाची. या निर्णयावरून सध्या मुंबईचं वातावरण तापलंय. हा निर्णय आहे रुग्णालयांच्या खाजगीकरणाचा. रुग्णालयांच्या खाजगीकरणाला ठाकरेंची शिवसेना आणि मनसेनंही विरोध दर्शवलाय. रुग्णालयांच्या खाजगीकरणाचा निर्णय महापालिकेनं का घेतला, याबाबत नियम काय सांगतो आणि या निर्णयाला विरोध करणाऱ्या राजकीय पक्षांचं नेमकं म्हणणं तरी काय आहे, पाहूया एक सविस्तर रिपोर्ट. Mumbai महापालिकेमार्फत चालवल्या जाणाऱ्या रुग्णालयांचं खाजगीकरण करण्याच्या मुंबई महापालिका प्रशासनाच्या निर्णयाविरोधात मनसेनं आज मुंबईच्या बोरिवलीत मोर्चा काढला.
असं आहे की भगवती प्रायव्हेटायझेशन चालू आहे. PPP तत्वावरती ते प्रायव्हेट करत आहे, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप. मला वाटतं ही पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप नसून ही पॉलिटिकल प्रायव्हेट पार्टनरशिप आहे. त्यांना एखाद्या धनाढ्याला, मोठ्या हॉस्पिटल चालवणाऱ्या माणसाला हे हॉस्पिटलच्या घशात टाकायचंय. त्यांनी काय होणार आहे, सामान्य जनता पालघर पासून या भगवती हॉस्पिटल येते. पालघर ते गोरेगाव एवढं मोठ्या हॉस्पिटलमध्ये कुठेच नाहीये. या परिस्थितीमध्ये तुम्ही हे प्रायव्हेट केलं तर त्यांनी जायचं कुठे? म्हणजे कुठे हॉस्पिटल नाहीये. जवळजवळ 500 बेडचं हॉस्पिटल बनतंय, महानगरपालिकेच्या पैशाने बनलंय आणि आता त्याला प्रायव्हेट करणार.
एकीकडे मनसेनं रुग्णालय खाजगीकरणाच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेतलेली असतानाच शिवसेना ठाकरे गटानंही याच मुद्द्यावरून महापालिका आयुक्तांची भेट घेतली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळानं मुंबई महापालिका आयुक्तांना निवेदन दिलं. 2010 मध्ये असलेल्या लोकप्रतिनिधींकडून एकमतानं प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. त्याला कार्यारंभ आदेश देऊनही अजून रुग्णालयाचं काम पूर्ण झालेलं नाही. मुंबई महानगरपालिकेनं भगवती रुग्णालयाच्या नूतनीकरणासाठी 320 कोटींची तरतूद केली, तरीही महापालिका प्रशासनाकडून काम पूर्ण करण्यात दिरंगाईच होतीये. लोकप्रतिनिधींनी सन 2006 ते सन 2009-10 या कालावधीत घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी पालिकेनं केलेली नाही. मात्र त्याचवेळी नागरिकांना उत्तम आरोग्य सुविधा देणाऱ्या महापालिकेची रुग्णालयं खाजगी संस्थांना चालवण्यासाठी देण्याचं षडयंत्र करण्यात येत आहे.
आज आम्ही सगळे महाविकास आघाडीचे या मुंबईचे पदाधिकारी, आमदार, काही पदाधिकारी माननीय आयुक्त साहेबांच्या भेटीला आलो. प्रमुख विषय आमचा होता की भगवती रुग्णालयाचं खाजगीकरण होता कामा नये. त्याच्यावर 300-400 कोटी रुपये महानगरपालिकेने खर्च केला आहे. आता इन्फ्रास्ट्रक्चर सगळं उपलब्ध असताना कोणत्याही खाजगी संस्थेला हे हॉस्पिटल चालवायला देता कामा नये, कारण या भागामध्ये सर्वसामान्य माणसासाठी उपलब्ध असलेले एकमेव रुग्णालय, ठाणे असेल, पालघर असेल, अन्य ठिकाणाहून आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येतात.
2019ला हा प्रस्ताव तयार झाला. आज जे बोंबलत फिरतायत, आता आज आमचा मोर्चा आहे तर दानवे तिथे गेलेत आयुक्तांकडे ना, आज जाग आली का दानवेंना? इतके दिवस काय दानवे झोपा काढत होते? हे ज्या वेळेला याची सुरुवात, महानगरपालिकेची वाट लावायची सुरुवात जर खऱ्या अर्थाने कोणी केली असेल तर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि पेंग्विन गँगनी केलेली.
Mumbai महानगरपालिका कायदा 1888 कलम 61 अन्वये महापालिकेची मूलभूत कर्तव्य सुनिश्चित करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये मुंबईतील नागरिकांना उत्तम आरोग्य सुविधा पुरवणं तसंच रुग्णालय, दवाखाने यांची निर्मिती आणि संचलन करणं याचाही समावेश आहे. रुग्णालय खाजगीकरणाच्या या नवीन धोरणामुळे महापालिकेच्या कायद्याचंच उल्लंघन महानगरपालिकेतर्फेच करण्यात येत आहे असा राजकीय पक्षांचा आरोप आहे. फक्त राजकीय पक्षच नव्हे तर रुग्णालयाच्या खाजगीकरणाला म्युनिसिपल मजदूर युनियनचाही विरोध आहे. रुग्णालयांचं खाजगीकरण करण्याच्या निर्णयाचा मुंबई महानगरपालिका प्रशासनानं फेरविचार करावा या मागणीसाठी मार्चच्या अखेरीस म्युनिसिपल मजदूर युनियननं कस्तुरबा रुग्णालयाबाहेर आंदोलन केलं होतं.
जर सरकारनं महाराष्ट्र शासनाला सुद्धा आम्ही पत्रव्यवहार करून खाजगीकरण होऊ नये, त्याचप्रमाणे माननीय महापालिका आयुक्त यांनाही पत्र देऊन ह्या सगळ्या रुग्णालय जे 5 रुग्णालय त्यांचं खाजगीकरण करू नये ह्या संदर्भामध्ये आम्ही पत्र दिलेले आहे. परंतु महाराष्ट्र सरकारने अजूनही त्याला आम्हाला चर्चेलाही बोलवलं नाही की साध्या पत्राचंही उत्तर दिलेलं नाही. नागरिकांना जे मोफत सेवा मिळतात त्या मोफतच मिळायला पाहिजे. आमच्या कायम कामाच्या नोकऱ्या ह्या शाबीत राहिल्या पाहिजेत आणि त्या जर धोक्यात येणार असतील तर आम्ही कुठल्याही स्थितीमध्ये रस्त्यावरची लढाई लढणार आहोत, हे 100% खरं आहे.
मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत 16 सामान्य रुग्णालयं, 6 विशेष रुग्णालयं, 29 प्रसूतीगृह, 175 दवाखाने आणि 183 आरोग्य केंद्र आहेत. याशिवाय महापालिकेची 4 वैद्यकीय महाविद्यालयं आणि 1 दंत महाविद्यालय आहे. मुंबई महानगरपालिकेनं 13 मार्च रोजी रुग्णालय खाजगीकरणासाठी निविदा प्रक्रिया राबवली. त्याअंतर्गत 490 खाटांची क्षमता असलेलं बोरिवली पश्चिमेचं भगवती रुग्णालय, MT Agarwal महापालिका रुग्णालय, वांद्रे पश्चिममधील KB Bhabha रुग्णालयातील कार्डिओलॉजी विभाग आणि MRI CT scan विभागाच्या खाजगीकरणासाठीचे प्रस्ताव मागवण्यात आले. मुंबई महानगरपालिका रुग्णालयांचा वाढता खर्च आणि रुग्णसेवेचा ढासळता दर्जा पाहता महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी फेब्रुवारी 2025 मध्ये सादर केलेल्या अर्थसंकल्पात PPP तत्वावर महापालिका रुग्णालयांच्या खाजगीकरणाची गरज व्यक्त केली होती. PPP तत्वावर रुग्णालयांच्या खाजगीकरणामुळे रुग्णालयाचा प्रशासकीय खर्च वाचणार आहेच, त्याशिवाय रुग्णांना चांगली सेवा देता येणं शक्य असल्याचं गगराणी यांनी सांगितलं होतं.
मुंबईतली आरोग्य व्यवस्था ही देशभरात नावाजली जाते. राज्य सरकार आणि महापालिका प्रशासनाच्या वतीनं चालवल्या जाणाऱ्या अनेक सरकारी रुग्णालयात उपचारासाठी देशभरातूनच रुग्ण येत असतात. अतिशय माफक दरात किंबहुना मोफत म्हणता येईल अशी आरोग्य सुविधा, तज्ज्ञ डॉक्टर्सची सेवा मिळत असल्यानं रुग्णालयांमध्ये रुग्णांची अक्षरशः रीघ लागते. मात्र टप्प्याटप्प्यानं रुग्णालयांचं खाजगीकरण झालं तर रुग्णसेवेसाठी नावाजलेली महाआरोग्य सेवा खाजगी कंपन्यांच्या घशात जाईल अशी भीती व्यक्त केली जाते. Devendra Kolhatkar, NDTV Marathi, Mumbai.
रद्द करा, रद्द करा.